तालुक्यातील शिरसगाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेच्या भूमिपूजनासाठी भारती पवार आलेल्या होत्या, तेव्हा कांदा दरावरून शेतकरी संतप्त झालेले पाहायला मिळाले. नाफेडमार्फत सुरू असलेली कांदा खरेदी भाव पाडण्यासाठीच असून सरकार या प्रश्नी चालढकल करत आहे असा आरोप शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेसह शेतकऱ्यांनी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्यासमोर करत त्यांना घेराव घातला. नाफेड काहीच कामाचा नसल्याचा आरोप करताच मंत्र्यांचा संताप अनावर झाला.
खरेदी कशा करताय? शेतीमालाचे भाव वाढण्या करताय. ज्या वेळेला कांद्याचे भाव वाढतात त्यावेळेला तेच कांदे मार्केटमध्ये आणून विकायचे आणि कांद्याचे भाव पाडायचे. ही नाफेडची खरेदी काय कामाची शेतकऱ्यांना?
ह्याच ज्या भारतीताई नाफेडचा पुनरुच्चार करतात असं म्हटलं जातं, या भारतीताईंच्याच सगळ्या कंपन्या आहे, म्हणून भाव फाडून त्या नाफेडचा त्या
मतदानाचा तुम्ही हक्क मागता, मग आमचा अधिकार नाही का मतदानाचा? अधिकार आहे का नाही? मेनचा अधिकार आमचा मतदानाचा आहे. आमच्या आया बहिणी आल्या त्या तुमच्याकडे, तुम्ही त्यांना एक मिनिटं पण बोललो ना तुम्ही. इकडे चला, इकडे.